जळगाव शहरातील कट्टा सखी सुगरण ग्रुप कडून एसटी बस डेपो मध्ये रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम आम्ही गेल्या चार वर्षांपासून दरवर्षी घेत असतो. यावर्षी पण आम्ही सर्व मैत्रिणींनी एसटी कर्मचाऱ्यांना औक्षण करून राख्या बांधून रुमाल देऊन सर्व भावांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मंडळाच्या अध्यक्षा सौ शैला चौधरी म्हणाल्या, जे भाऊ बहिणींना राखी करता बसने भावाकडे आणि भावाला बहिणीकडे बसने पोहोचवतात आणि तेच कर्मचारी या रक्षाबंधनापासून वंचित राहू नयेत म्हणून आम्ही या कार्यक्रमाचे आयोजन करीत असतो. एसटी महामंडळाने सर्व बहिणींना एसटी भाडे निम्मे केल्यामुळे खूप महिला बसने प्रवास करायला लागल्या आहेत. त्यामुळे आर्थिक फायदा होत आहे. अजून उत्तरोत्तर प्रगती हो ह्याच एसटी महामंडळाला खूप खूप शुभेच्छा. यावेळी कट्टा सखी सुगरण ग्रुपच्या अध्यक्षा सौ शैला चौधरी, रेखा कुलकर्णी, शुभांगी चौधरी, उल्का पाटे, भारती चौधरी, वैशाली शिरोडे, गोपी वाणी, निलिमा शिंपी उपस्थित होत्या. अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, जळगाव.